पूर्वीसारखा मिळत नाही.
एक नंबर आहे.
नमस्कार मंडळी, नमस्कार. मी जितू आणि माझ्यासोबत आहे एकांश.
एकांश
तर नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत तर मंडळी, तुम्ही पाहताय आपलं मराठमोळं YouTube channel
आहे. story on रोडमध्ये.
Story on road हे चॅनल पाहताय. आणि आज आपला व्हिडिओ बनवण्याचा एक खास मकसद म्हणजे तो म्हणजे आज आपण पाहणार आहोत एक रेसिपी जी वर्षातून एकदा आपल्याला खायला मिळते आणि ही मच्छीची रेसिपी आहे आणि ही मच्छी म्हणजे कोलीम. तर आज आमच्या घरी बनतोय कोलीम म्हणजे कोळबाचे वडे.
वडे.
तर हे वडे कसे बनतात आणि कोलीम म्हणजे काय हे सुद्धा आपण पाहणार आहोत. कसा असतो हा कोलीम ते सुद्धा आपण पाहणार आहोत. ही जी मच्छी आहे ही वर्षातून फक्त एकदाच येते, सीझन वाईज ही मच्छी असते, रोज आपल्याला मिळत नाही. तर हे जे महिने असतात थंडीचे आणि थंडी थोडी थोडी कमी होते तेव्हा ही मच्छी आपल्याला मिळते बाजारात आणि खूप छान आणि स्वादिष्ट असते. तर ही रेसिपी म्हणजे कोलबाचे वडे किंवा कोलीम हा कशा प्रकारे तयार केला जातोय ह्याची रेसिपी कशी केली जाते आज आपण पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आणि ही रेसिपी बनवणार आहे हेमंगी. तिला अत्यंत छान पद्धतीने ही रेसिपी बनवता येते. तर एकांश, आज आपण काय बघणार आहोत?
कोलबाचे वडे बनवताना माझ्या मम्मीच्या हातावरून.
ओके, तर चला मित्रांनो, कशा प्रकारे हे वडे तयार केले जातात बघूया. तर मित्रांनो, हे पहा, ह्या साहित्यानुसार आपण आजची रेसिपी पाहणार आहोत आणि ही रेसिपी तयार करणार आहे हेमंगी. तर हेमंगी, कोलीम कसा असतो दाखव. तर मित्रांनो, हा आहे कोलीम जो की आपण पाहताय. हे तर खरं तर जे आपण कोलबी खातोय खाडीची, त्याचे हे बारीक बारीक काय म्हणतात त्याला,
कोलीम. कोलीम.
कोलीम. पण हे नक्की काय आहे?
हा जवळ्यापेक्षा एकदम बारीक जीव. कांद्याची पात, कोलीम, बेसन, अंड, कोथिंबीर, मिरची, आलं लसूण पेस्ट आणि उलपातचा म्हणजे कांद्याची पातचा जो कांदा आहे तो.
आणि लाल मसाला आपला घरचा आगरी आणि हळद.
तर आपण कृती पाहतोय मित्रांनो. तर हे जे कांद्याची पात आहे ही आपल्याला मिळते बाजारात, तर आम्ही ही घरीच तयार करतोय. आमच्या आवारातच ही आमच्या आईने हे कांद्याची पात तयार केलेली आहे, म्हणजे त्याची लागवड केली आहे. तर तिथून आम्ही ही पात घेतलेली आहे कांद्याची. आणि आपण जी चण्याचं जे बेसन पाहिलं, हे पहा, हे बेसन हे घरीच तयार केलेलं आहे. आणि हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे आजच्या ह्या रेसिपीसाठी. खूप छान अशी ही रेसिपी असते कोलबाची आणि आगरी कोळी लोक ही आवडीने रेसिपी बनवतात आणि खातात. तर आज तुम्हीसुद्धा ही रेसिपी पहा आणि आवडलाच व्हिडिओ तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरी ट्राय करा. तर हे बघा, इथे हेमंगी रेसिपीची तयारी करते आणि हे पहा इथे एकांश काय चालले पहा. हे त्यांनी ट्रक घेतलेला आहे, गदर ट्रक घेतलेला आहे बाजारातून. चला आता आपण रेसिपी पाहूया. तर मंडळी, ही जी कांद्याची पात आणि तो जो कांदा आहे ते मिश्रण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिरची सुद्धा त्याच्यात आपण घेतलेली आहे. जसं आपल्याला तिखट हवं असेल त्याचप्रमाणे मिरची घ्यायची आहे. आणि इथे आपण घेतलेलं आहे आलं लसणाची पेस्ट, ती सुद्धा आपण घेतलेली आहे आणि कोथिंबीर. तर हे सर्व आपण आता एकत्र करून घेणार आहोत. अशा प्रकारे एकत्र करायचं आहे, त्याचं मिश्रण तयार करायचं आहे. आता या कोलबाचं काय करशील?
कोलीम याच्यात मिक्स करायचं.
तर मित्रांनो, तो कोळीमसुद्धा ह्याच पद्धतीने मिश्रण करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनसुद्धा घेतलेला आहे. किती चमचे घेतलेले आहेत बेसन?
जेवढं कोलीम आहे त्याच्यावर डिपेंड आहे किती आपण घ्यायचं.
म्हणजे मित्रांनो, जितका तो कोलीम असतो त्याचं जे प्रमाण असतं त्याच प्रमाणानुसार बेसन घ्यायचं आहे आणि ते पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे, मिश्रण करून अशा प्रकारे. तर हेमंगी, हे कोलबाचे वडे तयार करण्यासाठी किती वेळ लागतोय?
जास्त वेळ नाही लागत. एकदा मिश्रण झालं की आपण जसे कोथिंबीर भजी बनवतो तसे आपण थापून भजी बनवू शकतो.
अशा प्रकारे पूर्णपणे ते मिश्रण करून घ्यायचं आहे, मिक्स केलेलं आहे आणि ही पहिली स्टेप आपली पूर्ण झालेली आहे. आणि चवीनुसार मीठसुद्धा घ्यायचं आहे मंडळी.
तर मंडळी, आपण आगरी मसालासुद्धा वापरलेला आहे. आगरी मसाला हा बहुतेक तिखटसुद्धा असतो. जर जेवढं तिखट आपल्याला हवं आहे तितकंच घ्यायचं आहे. थोडीशी हळद आणि आपल्याला एक अंडसुद्धा घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्णपणे ते एकजीव करून घ्यायचं आहे. खूप अशी ही प्रसिद्ध अशी रेसिपी आहे. सर्वांच्या तोंडाला पाणी येणारी ही अशी रेसिपी आहे. सर्वच जण आवडीने ही रेसिपी खातात मित्रांनो, कोलबाचे वडे. तर आज आपण हे घरी तयार करतोय. आमच्या आजीने हा कोलीम आणलेला आहे. हे बघा, आमच्या आजीने हा कोलीम आणलेला आहे. हा बघा, तर पूर्णपणे एकजीव करून घेतलेला आहे. आता आपल्याला पुढची कृती करायची आहे. तवा गरम झालेला आहे. 2 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. ही दुसरी कृती आपली सुरू होते आणि मग ही रेसिपी तयार करते. हे पहा, तर फायनली मित्रांनो आपली रेसिपी तयार होते. आता हे वडे बघा कशा प्रकारे फ्राय केले जातात. आणि मित्रांनो, ह्या रेसिपीला तेल थोडंसं जास्तीच लागते. गोलाकार छोटे छोटे असे करून घ्यायचे आहेत आणि तव्यावर सोडायचे आहेत. तर मंडळी हे पहा, तो जो कोलीम होता तो दिसायला इतका कमी वाटत होता, परंतु आता क्वांटिटी वाढलेली आहे. बघा, हे बघा, आता हे फ्राय होत आहेत. आधी आपल्याला एका बाजूने फ्राय करून घ्यायचे आहेत हलकेसे. मित्रांनो, कलर बदललेला आहे आणि चांगलेच असे ते फुगलेले दिसतात बघा. तर ही एक बाजू आपण तयार करून घेतलेली आहे आता शिजवण्यासाठी. तर हे मग हे शिजायला किती टाइम लागतो?
आपण कोथिंबीर भजीप्रमाणे जसं आपण बनवतो तसंच, जास्त वेळ नाही लागत. बेसनमध्ये शिजलं की मग झालं.
तर मंडळी, ही जी रेसिपी आहे पूर्णपणे नॉर्मल रेसिपी आहे, असे काही त्रासदायक रेसिपी नाही आहे. ते फक्त असं ब्राऊन कलर होईपर्यंत म्हणजे चॉकलेटी होईपर्यंत आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि जो विस्तव आहे ते पूर्णपणे बारीक ठेवायचा आहे.
बारीक गॅसवरच शिजवायचं, नाही वरून काळे पडतील आणि आतमध्ये कच्चेच राहतील.
जवळजवळ आता हे वडे तयार होत आहेत, झालेले आहेत असे समजूया, कारण त्याचा कलर बदललेला आहे. थोडेसे चॉकलेटी जर झाले तर असं समजायचं की ते तयार झालेले आहेत ना मंगी?
हो.
हे बघा मंडळी, सर्वांच्या तोंडाला पाणी आणणारी अशी ही रेसिपी आपण बनवतोय कोलबाचे वडे. तर आगरी कोळी लोकांच्या सर्वांच्या पसंतीची ही रेसिपी आहे आणि खूप आवडीने ही रेसिपी आपण खातोय सर्वजण. तर नक्कीच तुम्ही सुद्धा घरी ट्राय करा. आता तरी कोलीम पूर्वीसारखा मिळत नाही, खूप कष्ट घ्यावे लागतात ही मच्छी पकडण्यासाठी, कारण ही सीझन वाईज मच्छी आहे, रोज येत नाही. पूर्वी लोक हा कोलीम पकडण्यासाठी जायचे आणि आता तर खूप कष्ट लागतात, कारण पाणीसुद्धा खूप दूषित झालेलं आहे, त्यामुळे ही मच्छी मिळणं खूप अवघड गेलेलं आहे आणि हा बाजारात सुद्धा खूप महाग विकला जातोय कोलीम. तर एकंदरीत आपली आता रेसिपी तयार झालेली आहे. पहा, याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. हे जे आपण मिश्रण पाहतोय हे बघा, हे अशा प्रकारे दिसते आणि तयार झाल्यावर पहा, हे बघा पूर्णपणे ते चॉकलेटी झालेले आहेत. हे पहा मित्रांनो, खापर पोळे ज्यांना आपण म्हणतोय, अनेक गावात गावात या रोटीला अनेक अशी नावं आहेत. तर थोडासा पाणी घ्यायचं आहे आणि हाताने ते मिश्रण करून घ्यायचं आहे. तर हे बघा मित्रांनो, हे पीठ अशा प्रकारे पूर्णपणे मळून घ्यायचं आहे. ह्याला घावणीसुद्धा म्हणतात. बाजूला आपला इथे तवासुद्धा गरम होतोय. आता पुन्हा थोडा पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून ते पीठ आहे ना ते पूर्णपणे असं पातळ होईल. हे बघा, पूर्णपणे असं हे पातळ झालेलं आहे. तर ह्याच्यात आपल्याला पीठ घ्यायचं आहे तांदळाचं, थोडंसं चवीनुसार मीठ आणि पाणी.
एकदम पातळ पण मीठ आणि लगेच मळून करायचं, आंबवायचं.
आणि मित्रांनो, हे ताबडतोब मळून करायचं आहे, तर हे आंबवायचं नाही. जे आपण डोसे खातोय तशा प्रकारचं हे पीठ नाही. तर मंडळी, अशा प्रकारे ते पीठ तयार झाल्यानंतर तव्यावर सोडायचं आहे. हे बघा, हातानेच ती मळते आणि हातानेच ते तव्यावर सोडलेलं आहे तिने. आणि झाकण देऊन थोडा वेळ शिजवण्यासाठी ठेवायचं आहे. आणि मित्रांनो, हा गॅस पूर्णपणे फास्ट ठेवायचा आहे, कमी ठेवायचा नाही, कारण तवा जो आहे तो थंड होऊन द्यायचा नाही. तर अशा प्रकारे एका बाजूने शिजल्यानंतर दुसऱ्या बाजूने हलकंसं असं त्याला शिजवायचं आहे. हे खापर पोळा तयार झालेला आहे. ह्याला आपण काय म्हणतात हे नक्की कमेंट्समध्ये कळवा. झालेला आहे आपला हा पोळा तयार आणि आता आपण कोळबासोबत खाण्यासाठी तयार आहोत.
तर मंडळी, फायनली आपली ही रेसिपी पूर्णपणे तयार झालेली आहे. कोलवाचे वडे तुम्ही नुसतेसुद्धा खाऊ शकता किंवा रोटीने आणि ह्या पोळ्याने सुद्धा खाऊ शकता, भाताने सुद्धा आपण ते वडे खाऊ शकता. तर फायनली आपली आगरी कोळी डिश तयार झालेली आहे. तर मित्रांनो, फायनली आपली रेसिपी झालेली आहे आणि आम्ही बसलो आता ती टेस्ट करण्यासाठी. एकांश तयारच आहे. आम्ही सुद्धा ही रेसिपी अनेकदा खाल्लेली आहे, खूप आवडते. लहानपणापासून मला सुद्धा ही रेसिपी खूप आवडते. आता एकांश आपल्याला सांगेल की कशी लागते. तर एकांश, बघ कशी टेस्ट झाली ती.
मस्त आहे, खूप टेस्टी आहे, एक नंबर आहे, खूप मस्त झालाय. तुम्ही पण या खायला. आम्ही दोघं इथे टेस्ट करायला बसलाय.
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कळवा. खरं तर ही रेसिपी आपण अनेकदा घरीसुद्धा करतो, परंतु ही सीझन वाईज मच्छी आपल्याला मिळते, रोज मिळत नाही. कारण ही मच्छी खाडीच्या पाण्यात मिळते, समुद्रात मिळत नाही. आणि त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्याची इच्छा झाली, तर तुमच्यासोबत शेअर करतोय हा व्हिडिओ. हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिला पोहोचतील. तर भेटूया मित्रांनो पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी आणि एकांश आपणा सर्वांची रजा घेतोय. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत
बाय.
बाय.